हॅलो फ्रेंड्स, आज आपण नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या बनवतो, जे की प्रत्येकाच्या घरी बनले जाते, पण ती कशी करायची हे माहीत नसतं. तर स्टार्ट करूया. एक कप इथे मी ज्वारी घेतली. तर स्पेशल लह्यासाठी ही ज्वारी मिळते बाजारात, तुम्ही जर विचारलं तर ते ज्वारी देतात. तर मी इथे एक कपभर घेतलेली आहे. त्यापासून कशा लाह्या बनवायच्या ते पाहूयात. मीडियम फ्लेमवर मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे एक 2 चमचा होईल एवढं ज्वारी टाकून घ्यायची. थोडा वेळ तसंच सोडायचं. त्यानंतर मी इथे बघाल कॉटनचा रुमाल घेतला, तर तो फिरवून घेत आहे, हलवून घ्यायचं. त्यानंतर पाहू शकताय झाकण लावते मी. झाकण उडू नये म्हणून आपण झाकण लावायचं. त्यामध्ये अधीमधी असं फिरवून घ्यायचं, म्हणजे एकसारखी लाह्या बनतात. तर बघाल तुम्ही, तर एक 5 ते 6 मिनटानंतर हे उडायला चालू होतं. तर झाकण अशा पद्धतीनं धरून घ्यायचं किंवा त्याच्यावर झाकलं तरी देखील चालतं आणि फुल लया फुलतात. तर घरी जर ज्वारीच्या बनवणार असाल तर ते कसं बनवायचं ते थोडक्यात सांगते तुम्हाला. अगोदर एक कप ज्वारी घ्यायची, त्यानंतर थोडंसं त्याला पाण्यात टाकायचं कोमट पाण्यानंतर, आणि त्यानंतर सुकवून घेऊन त्याचं तुम्ही बनवू शकता. थोड्याफार छान बनतील, पण या ज्वारीपासून लाह्या अगदी परफेक्ट अशा बनतात, फुलतात देखील. तर तुम्ही पाहू शकतायच व्हिडिओमध्ये किती छान फुला लागलेत. तर नक्की या पद्धतीने सुद्धा ट्राय करू शकता तुम्ही या नागपंचमीला. तर बघू शकता इथे पूर्ण फुललेले आहेत. तर उडायचं बंद झाल्यानंतर आपण याच्यावरील झाकण काढून घेऊयाचं. तर पाहू शकताय किती छान फुललेले आहेत. ज्वारी अगदी थोडीशीच राहते जर आपण स्पेशल लह्याच्या ज्वारी आणली तर. तर पाहू शकताय, तर याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते. त्यानंतर सेम प्रोसेसनं उरलेले देखील मी भाजून घेणार आहे. तर बघाल, आणि झाकण लावून सोडायचं. अगदी 2 मिनटामध्ये ह्याला या फुलून तयार होतात. पाहू शकता किती छान फुलतात आणि टेस्ट पण छानच असते याची. तर तुम्ही नक्की घरी या पद्धतीनेच ट्राय करा. तर याला असं घोळून घ्यायचं आणि जी ज्वारी राहिली असेल त्याच्यापासून लाडू देखील बनतात. ते कसे बनवायचे तुम्ही मला कमेंट करा, मी नक्की व्हिडिओ तो अपलोड करेन. तर बघाल पूर्ण एक कप ज्वारीपासून फुल मोठा बाऊल भरून हे ज्वारीच्या लह्या बनलेल्या आहेत. तर फ्रेंड्स, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.